सर्वांना जय भीम. मी सिद्धार्थ शिनगारे. आज आपण बहुजन संघटकवरती बाबासाहेब आंबेडकरांनी जे पहिलं संघटन बनवलं होतं, ज्याचं नाव आहे बहिष्कृत हितकारिणी सभा, या संघटनेला येणाऱ्या वीस जुलै रोजी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने बहिष्कृत हितकारिणी सभा आणि आजची प्रासंगिकता या विषयावरती मी बोलण्यासाठी बहुजन संघटक पेजवरती आलेलो आहे. बहुजन संघटक पेजचे मी आभार मानतो की त्यांनी मला या विषयावरती बोलण्यासाठी संधी दिली. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यातलं जे पहिलं संघटन काढलं वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी, या संघटनेला या वीस जुलैला जे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शताब्दी वर्ष साजरं करणार आहोत. आम्ही सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये याच शताब्दी वर्षानिमित्त एक मोठा कार्यक्रम आम्ही ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या तयारी अंतर्गत आम्ही औरंग छत्रपती संभाजीनगरमध्ये या शताब्दी वर्षाचा कार्यक्रम वीस जुलैला सायंकाळी सहा वाजता मौलाना आझाद संशोधन केंद्रामध्ये घेत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या वतीने अस्पृश्यांचं जे काही मान म्हणणं आहे, अस्पृश्यांचे जे ग्रीव्हन्स आहेत, अस्पृश्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सरकारी दरबारी मांडण्यासाठी, इंग्रजांसमोर मांडण्यासाठी एका सेंट्रल ऑर्गनायझेशनची आवश्यकता म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हे संघटन बनवलेलं आहे, बहिष्कृत हितकारिणी सभा. या संघटनेमध्ये भरपूर साऱ्या लोकांचा त्यांनी सहभाग घेतला होता. अप्पर कास्टचे लोकही त्यामध्ये सहभागी होते. या संघटनेचा जो उद्देश आहे, या संघटनेचा उद्देश होता शिक्षणाचा प्रचार प्रसार करणे. पहिला उद्देश होता शिक्षणासंदर्भात जागृती निर्माण करणे, शिक्षणाचा प्रचार प्रसार निर्माण करणे. याच उद्देशाला धरून बाबासाहेब आंबेडकरांनी आणि बहिष्कृत हितकारिणी सभेच्या लोकांनी मिळून सोलापूर शहरामध्ये त्याच्या दुसऱ्या वर्षी म्हणजे चार जानेवारी एकोणीसशे पंचवीसला एक हॉस्टेल सुरू केलं होतं, ज्या हॉस्टेलमध्ये अस्पृश्यांच्या विद्यार्थ्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या भोजनाची व्यवस्था, त्यांच्या कपड्यांची व्यवस्था आणि त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था लावण्यात आली होती. हे सोलापूरला बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्या दुसऱ्याच वर्षी संघ एक हॉस्टेल सुरू केलं होतं. या व्यतिरिक्त सरकारसमोर, इंग्रजांसमोर जे अस्पृश्यांचे प्रश्न आहेत, अस्पृश्यांच्या ज्या मागण्या आहेत, अस्पृश्यांचे जे संवैधानिक हक्क अधिकार आहेत, या संदर्भाने आवाज उठवणं, त्यांच्यासोबत तो पत्रव्यवहार करणं, यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी ही बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केलेली आहे. अस्पृश्य समाजामध्ये कल्चर डेव्हलप करणं, अभ्यासाचं कल्चर डेव्हलप करणं हा सुद्धा एक प्रमुख उद्देश आपल्याला दिसतो. अस्पृश्य समाजामध्ये अभ्यासाचं कल्चर डेव्हलप झालं पाहिजे. या आणि अशा इतर विषयासंदर्भात बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेच्या संदर्भात काम केलेलं आहे.
आपल्याला माहीत आहे, आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये वगैरे ऐकतो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे वाक्य आपण ऐकत असतो. परंतु मित्रांनो, हे वाक्य जे आहे हे बहिष्कृत हितकारिणी सभेचा तुम्ही जर लोगो पाहिला असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या संघटन जे बनवलं, या संघटनेचा जो लोगो आहे, या लोगोवरती आहे एज्युकेट, नंतर आहे ॲजि ऑर्गनाईज सॉरी ॲजिटेट आणि नंतर आहे ऑर्गनाईज. शिका, आपण म्हणतो शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. हा जो क्रम आहे, अगोदर शिका असा आहे क्रम. जर तुम्ही पहिल्यांदा ब जे त्रिशरण आहे बुद्धिझममध्ये, बुद्धम शरणम गच्छामी, मग धम्मं शरणम गच्छामी आणि नंतर आहे संघम शरणम गच्छामी. संघ हा शेवटी आहे, ऑर्गनायझेशन तीन नंबरला आहे. हाच क्रम इथे सुद्धा आपल्याला मिळतो. एज्युकेशन, शिका हा पहिला क्रम आहे, दुसरा आहे संघर्ष करा, ॲजिटेट, आणि मग तिसरा आहे संघटित व्हा. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा हा क्रम आहे. परंतु आपण हा चुकीचा क्रम वापरतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अगोदर संघटना बनवा आणि मग संघर्ष करा, असा हा आपण चुकीचा क्रम वापरतो. बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही गुगलवर जा, बहिष्कृत हितकारिणी सभेचा लोगो टाका, तुम्हाला तो लोगो मिळून जाईल. त्या लोगोमध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसेल, त्या लोगोमध्ये तुम्हाला एज्युकेट, नंतर आहे ॲजिटेट आणि नंतर आहे ऑर्गनाईज. तर ह्या जो क्रम आहे, हा क्रम चुकल्यामुळे सुद्धा खूप सारा प्रॉब्लेम झालेला आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हे संघटन का बनवलं? बाबासाहेब आंबेडकर किती शिकलेले आहेत? तर बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये लंडनला शिकलेले आहेत, अमेरिकेला शिकलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबई विद्यापीठामध्ये बी ए झालं. नंतर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी एम ए केलं अर्थशास्त्रामध्ये, तिथंच त्यांनी पी एच डी केलं. एकोणीसशे तेराला बाबासाहेब अमेरिकेला गेलेले आहेत आणि एकोणीसशे सोळापर्यंत अमेरिकेत आहेत. तिथून तसे ते लंडनला गेलेले आहेत. लंडनला त्यांनी एम एस सी केलेलं आहे. मिनवाईल तीन वर्षासाठी बाबासाहेब स्कॉलरशिप संपल्यामुळे भारतात आले. एकोणीसशे वीसला परत बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी एम एस सी केलं. तिथंच त्यांनी एम एस सीनंतर तिथं डी एस सी केलं आणि सोबतच त्यांनी ग्रेज इन युनिव्हर्सिटीमध्ये बॅरिस्टर पदवी घेतलेली आहे. या ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या विदेशातल्या घेतलेल्या डिग्री आहेत, त्यासोबतच बाबासाहेबाला नंतर एल एल डी पदवी दिलेली आहे कोलंबिया विद्यापीठानं आणि उस्मानिया युनिव्हर्सिटीने त्यांना डिलीट पदवी दिलेली आहे. सांगण्याचा उद्देश हा आहे की बाबासाहेब आंबेडकर फक्त शिकलेलेच नव्हते तर उच्च शिक्षित होते. उच्च शिक्षित नव्हते तर विदेशातलं त्यांनी शिक्षण घेतलं होतं आणि विदेशातच शिकले नव्हते ते विदेशातल्या जे टॉपचे इन्स्टिट्यूशन आहेत, टॉपचे जे विद्यापीठ आहेत, तिथं बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलेलं आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि एवढा शिकलेला व्यक्ती संघटन सुरू करतो. त्यांनी दामोदर हॉलमध्ये जी मिटिंग कॉल केली होती त्या मिटिंगला फार बोटावर मोजण्या एवढे लोक आले होते. दामोदर हॉलमध्ये मार्च महिन्यामध्ये बाबासाहेबांनी मिटिंग कॉल केली की ज्यांना ज्यांना बहिष्कृत लोकांचं, ज्यांना ज्यांना अनटचेबल लोकांसाठी काम करायचं त्यांनी एकत्र या.
फार बोटावर मोजण्याएवढे लोक आले. परंतु बाबासाहेब जेव्हा धर्मांतर करतायत तर धर्मांतर करतायत तर बाबासाहेबांच्या धर्मांतराला सहा लाखापेक्षा जास्त समुदाय आहे. हे काय आहे की बाबासाहेबांनी जे संघटित काम केलं, संघटित काम केल्यामुळं हे आहे. आमच्या समाजामध्ये आपल्याला लोक मिळतात, आम म्हणतात आम्ही कोणत्याच संघटनेचे नाहीत, आम्ही एकटेच करतो. एकट्यानं काही होणार नाही, एकट्यानं काही होणार नाही, लक्षात घ्या. एक उदाहरण, दोन उदाहरण सांगतो यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांनी संघटन बनवलं. बाबासाहेबांनी ज्यांना आपलं गुरु मानलं ते आहेत तथागत गौतम बुद्ध. गौतम बुद्धानेही एक संघटन बनवलं. बुद्धाला ज्यावेळेस ज्ञानप्राप्ती झाली, ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांच्यासमोरचा सर्वात मोठा प्रश्न होता की ह्या ज्ञानाचं करू काय, हे मी माझ्यासमोर ठेवू का लोकांना सांगू? बुद्धाच्या अगोदर सत्तावीस लोकांना ज्ञानप्राप्ती झाली होती. सत्तावीस बुद्ध अगोदर होऊन गेलेत असं म्हटलं जातं. याचा अर्थ आहे की बुद्धाच्या अगोदर, सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या अगोदरही लोक बुद्ध झालेली आहेत, परंतु त्यांनी ज्ञान स्वतःपुरतं मर्यादित ठेवलं. त्यांच्या ज्ञानामुळे लोकांचं भलं झालं नाही. तथागत बुद्धांना जो निर्णय घेतला की मला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते मी लोकांना सांगितलं पाहिजे, सामान्य लोकांना सांगितलं पाहिजे. बुद्धाने ते सामान्य लोकांना ज्ञान सांगितलं, त्याच्यामुळे तथागत गौतम बुद्ध ग्रेट ठरतात, महान ठरतात. त्याच्या अगोदर बुद्ध झाले ते महान ठरत नाहीत, कारण त्यांनी ज्ञान स्वतःसाठी वापरलेलं आहे. तथागत बुद्धानं ज्ञान समाजासाठी वापरलं. परंतु बुद्धाला सुद्धा, बुद्धाबद्दल असं आईन्स्टाईनचं असं म्हणणं आहे की तथागत गौतम, आपण जे सर्वसाधारण लोक आहेत आपल्या बुद्धीचा जवळपास एक चौदा ते पंधरा टक्के उपयोग करतो सर्वसाधारण लोक. आईन्स्टाईननं त्याच्यापेक्षा दोन टक्के जास्त केला होता बुद्धीचा उपयोग, म्हणजे आईन्स्टाईनचा बुद्धीचा उपयोग एक सतरा टक्के केला असेल त्यांनी. त्या लोकांचं, सायंटिस्ट लोकांचं म्हणणं आहे की तथागत गौतम बुद्धाने त्यांच्या मेंदूचा उपयोग, त्यांच्या बुद्धीचा उपयोग शंभर टक्के केला होता. आता ज्यांची बुद्धी शंभर टक्के विकसित झालेली अशा व्यक्तीला सुद्धा, ज्याला ज्ञान प्राप्त झालेलं आहे अशा व्यक्तीला सुद्धा ज्यावेळेस लोकांमध्ये काम करायचं त्यांनी निर्णय घेतला, धम्माचा प्रचार प्रसार करायचा त्यांनी ज्यावेळेस निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांना संघटनेची गरज पडली. त्या संघटनेचं नाव आहे भिक्खू संघ. भिक्खू संघ काय आहे? भिक्खू संघ म्हणजे बुद्धाची विचारधारा पेरणारा ऑर्गनायझेशन, त्याचा आदर्श जीवन जगणारी पद्धती म्हणजे तसं बनवणारे संघटन म्हणजे भिक्खू संघ आहे. म्हणजे बुद्धासारख्या शंभर टक्के ज्यांची बुद्धी विकसित झालेली आहे अशा व्यक्तीला सुद्धा संघटनेची गरज पडती. आपण लोक सामान्य बुद्धीचे लोक असून सुद्धा आपण असं म्हणतो की संघटनेची काय गरज आहे, मी एकटाच करेन. अरे तुझ्या एकट्याच्यानं काही होणार नाही, ऑर्गनायझेशनची गरज आहे. म्हणून बाबासाहेबासारख्या विद्वान माणसालाही संघटनेची गरज पडलेली आहे. बहिष्कृत हितकारिणी सभा असेल, स्वतंत्र मजूर पक्ष असेल, शेड्यूल कास्ट फेडरेशन असेल, श त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभा असेल, पीपल्स एज्युकेशन सोसायटी असेल, वेगवेगळ्या संघटना बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या विद्वानाला सुद्धा, एवढ्या मोठ्या ज्ञानी माणसाला सुद्धा संघटनेची गरज पडते. बुद्धाला पडलेली आहे, बाबासाहेबाला पडलेली आहे. आणि आपण म्हणतो मी कोणत्याच संघटनेत काम करत नाही, जसं काय आपण फार मोठा तीर मारतो, तसं सोडून दिलं पाहिजे. जर बाबासाहेबासारख्या माणसाला, तथागत गौतम बुद्धासारख्या माणसाला, महामानवांना जर संघटनेची गरज पडत असेल तर आपणालाही संघटनेची गरज आहे. एकट्यानं काही होत नाही, लक्षात घ्या.
जर एक पिस्तोलचं उदाहरण आहे, पिस्तोल जे असते त्या पिस्तोलीमध्ये पिस्तोल ज्याच्या हातात आहे तो असतो लीडर. जी पिस्तोल आहे ते पिस्तोल म्हणजे काय, ते आहे संघटन. आणि पिस्तोल ती जी गोळी आहे ती बुलेट म्हणजे आहे कार्यकर्ता, व्यक्ती. बघा, जर ती गोळी पिस्तोलीच्या बाहेर काढली, त्या बंदुकीच्या बाहेर काढली आणि मच्छर जर मारला तर मच्छरही मरणार नाही. कार्यकर्ता जर संघटनेच्या बाहेर असेल तो एकटा काही करू शकत नाही. ती गोळी जशी मच्छरही मारू शकत नाही, पण तीच गोळी जर ती गोळी त्या बंदुकीत असेल, त्या पिस्तोलीमध्ये असेल आणि निशाणा लावणारा नेतृत्व करणारा व्यक्ती जर चांगला असेल तर काय होईल, त्यात गोळीचं चीज होईल. त्यामुळं पिस्तोल म्हणजे संघटन आहे. कार्यकर्त्याला एक एनर्जी येते, कार्यकर्त्याला एक ताकद येते संघटनेमुळं. तो एकटा नसतो, एक संघटन असतं, संघटित शक्ती असते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संघटित होण्याचा आदेश दिलेला आहे. आपल्याला काय सांगितलं, एज्युकेट व्हा. त्याचा मंत्रच होता बहिष्कृत हितकारिणी सभेचं हे मेन गु बाब आहे. शिक शिक्षण घेतलं पाहिजे आपण, नंतर काय करायला पाहिजे आपण, संघर्ष केला पाहिजे आणि नंतर काय करायला पाहिजे, संघटन बनवलं पाहिजे. तर संघटित व्हा असं जर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, याचा अर्थ आहे की आपल्याला संघटित होण्याशिवाय कोणतंही गत्यंतर नाही आहे. ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि त्याचाच उपयोग करून बाबासाहेब आंबेडकरांनी जे त्यांची कामाची पद्धत बघा. बाबासाहेबांनी एकोणीसशे चोवीसला बहिष्कृत हितकारिणी सभा काढली, मग काही शैक्षणिक कार्य केलेलं आहे आणि त्याच्या तीन वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे सत्तावीसला महाडचा सत्याग्रह केला आणि युद्धाला सुरुवात केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर महाडच्या सत्याग्रहाचं त्यांच्या बहिष्कृत भारत या पेपरमध्ये त्याला म्हणतात धर्मसंगर. त्याला काय म्हणतात बाबासाहेब, महाडच्या सत्याग्रह हे धर्मसंगर आहे. संगर म्हणजे युद्ध, हे मोठे युद्ध आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्षाला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणावर त्यांनी संघर्ष केलेला आहे. महाडचा जो सत्याग्रह असेल, मग काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, या सगळ्या ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, हा जो सगळा संघर्ष आहे, हा संघर्ष बहिष्कृत हितकारिणी सभेच्या मार्फत झालेला आहे. या संघटनेच्या अंतर्गत या बाबी झालेल्या आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी जी बहिष्कृत हितकारिणी सभा संघटन काढलं आणि महाडचा सत्याग्रह केला. महाडचा सत्याग्रह काय आहे, एक स्ट्रॅटेजी आहे. काळाराम मंदिराचा सत्याग्रह काय, एक स्ट्रॅटेजी आहे. इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजांच्या विरोधामध्ये भीमा कोरेगावचं युद्ध झाल्यानंतर या देशामध्ये इंग्रजांचं राज्य आलं आणि इंग्रजांच्या राज्याच्या विरोधामध्ये अठराशे सत्तावन्नला उठाव झाला. त्याच्या दुसऱ्या वर्षी इंग्रजांच्या ज्या राणीनं एक जाहीरनामा पब्लिश केला, त्याला म्हणतात राईन राणीचा जाहीरनामा. आणि त्या राणीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही धार्मिक आणि सामाजिक बाबतीमध्ये भारताच्या ढवळाढवळ करणार नाही. हिंदू धर्मामध्ये धार्मिक बाबीमध्ये आम्ही ढवळाढवळ करणार नाही, आम्ही सामाजिक बाबतीत ढवळाढवळ करणार नाही. कशाच्या बाबतीमध्ये? हिंदूंच्या बाबतीमध्ये. हिंदूमध्ये ढवळाढवळ करणार नाही. ही जी नॉन इंटरव्हेन्शन पॉलिसी आहे अठराशे अठ्ठावन्नची, त्यामुळं अस्पृश्य हे हिंदूंचा भाग आहेत असं गांधीजी म्हणत, असं त्या काळातील काँग्रेसचे नेते म्हणत की अस्पृश्य हिंदूंचा भाग आहे. आणि ब्रिटिशांची पॉलिसी होती की हिंदूंच्या अंतर्गत घडामोडीमध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही. जर अस्पृश्य हिंदूंचा भाग आहेत याचा अर्थ आहे की अस्पृश्यता निवारण्यासाठी आम्ही काहीही करणार नाही. आणि याच पॉलिसीला आधार बनवून ब्रिटिशांनी अस्पृश्यांसाठी काहीही केलं नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्ट्रॅटेजी ठरवली आणि स्ट्रॅटेजी ठरवून सांगितलं की आम्ही अस्पृश्य जरी असू पण आम्ही हिंदू नाही, आम्ही हिंदूचा भाग नाही. महाडचा सत्याग्रह झाला, लोकांनी तिथल्या विरोध केला, दगडफेक झाली, लोकांचे डोके फुटले, याचं सगळं रेकॉर्ड झालं, त्याच्या बातम्या आल्या, त्याचे पोलीस केस झाली, त्याची कोर्ट केस चालली. हे सगळे डॉक्युमेंट बाबासाहेबांनी लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये दाखवले. महाडचा सत्याग्रह असेल किंवा काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह झाला, त्याच्या बातम्या आल्या, छापून बातम्या आल्या, फोटो छापून आले, त्याचं डॉक्युमेंटेशन झालं, त्याची पोलीस केस झाल्या आणि हे सगळं डॉक्युमेंटेशन बाबासाहेबांनी राऊंड टेबल कॉन्फरन्सला दाखवलं आणि इंग्रजांच्या दरबारी, इंग्रजांच्या राजासमोर सांगितलं, इंग्रजांच्या प्रधानमंत्र्यासमोर सांगितलं की आम्ही हिंदू नाही. जर आम्ही हिंदू असतो तर आम्हाला मंदिरात जाऊ दिलं असतं, आम्ही हिंदू असतो तर आम्हाला त्यांनी पाणी पिऊ दिलं असतं. हे जर आम्ही हिंदू नाहीत म्हणून आम्हाला सेपरेट अधिकार पाहिजेत, स्वतंत्र अधिकार पाहिजेत. म्हणून ब्रिटिशांनी बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं मांडलं, मान्य केलं आणि अस्पृश्य जातीला, अस्पृश्य समाजाला स्वतंत्र मतदारसंघ दिले, स्वतंत्र राजकीय हक्क दिले. ही बाब वेगळी की नंतर काँग्रेसनं ते आंदोलन करून, गांधीजींनी उपोषण करून ते हिसकावून घेतले. परंतु ब्रिटिशांसमोर बाबासाहेबांनी सिद्ध केलं की वी आर not Hindus, आम्ही हिंदू सदृश्य आहोत परंतु हिंदू नाहीत. हे महाडचा सत्याग्रह आणि काळाराम मंदिराचा सत्याग्रहाने सिद्ध केलं. आणि हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभा या संघटनेच्या अंतर्गत ही रणनीती आखून हे सगळं केलेलं आहे. नंतर बाबासाहेबांकडे लोक जायचे की आमच्या इकडे मंदिराचं सत्याग्रह आहे, तुम्ही या. बाबासाहेब म्हणले मला इंटरेस्ट नाही, कारण काम झालं होतं. नंतर मंदिरामध्ये बाबासाहेबांचा इंटरेस्ट नाही, लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकरांना हे दाखवायचं होतं इंग्रजांना की आम्हाला तुम्ही हिंदू समजता पण वी आर not Hindus, आम्ही वेगळे आहोत, आम्हाला मंदिरात जाऊ दिलं जात नाही, आम्हाला पाणी पिऊ दिलं जात नाही, आम्ही वेगळे घटक आहोत या भारतामध्ये, आम्ही गावाबाहेरचे लोक आहोत, आम्ही बहिष्कृत आहोत. आणि आम्ही बहिष्कृत नावसुद्धा बाबासाहेबांनी बहिष्कृत ठेवलेलं आहे. आम्ही बहिष्कार केलेला आहे आमचा या लोकांनी, आम्ही त्यांचा पार्ट नाही, आम्ही वर्णव्यवस्थेत नाही, आम्ही वर्णबाह्य लोक आहोत, आम्ही आउटकास्ट लोक आहोत, आम्ही गावाबाहेरचे लोक आहोत, आम्ही अस्पृश्य लोक आहोत. ह्या सगळ्या बाबी बाबासाहेबांनी ही जी लढाईची सुरुवात केली ही बहिष्कृत हितकरणा सभा, हितकारिणी सभा या बॅनरखाली केली आणि त्याचा एक फार मोठा इतिहास आहे. या वीस जुलैला शताब्दी वर्ष आहे आणि शताब्दी वर्षाचा कार्यक्रम आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घेत आहोत. आम्ही काही लोकांनी ठरवलं की याचं याच संघटनेचं आपण शताब्दी वर्ष साजरं केलं पाहिजे. त्यामुळं आम्ही या आजचं आज बाबासाहेब आंबेडकरांनी नंतरच्या काळामध्ये संविधान लिहिलं आणि संविधान लिहून बाबासाहेबांनी संघटनेचे नावं बदलले, वेगवेगळे नावं धारण केले बाबासाहेब आंबेडकरांनी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नावाचं संघटनही बाबासाहेबाला बनवायचं होतं, परंतु त्यांच्या मृत्यूमुळं महापरिनिर्वाणामुळे ते जमलं नाही, नंतर ते बनलं. परंतु सांगण्याचा मुद्दा हा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे काम आहे, हे जे आजचं जे काम आहे, आज बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही अभ्यास केल्यानंतर आमच्यासमोर एक पाच गोष्टी प्रामुख्याने दिसतात. एक, बाबासाहेब आंबेडकरांना भारत बौद्धमय करायचा होता, बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करायचा होता, हे प्रमुख ध्येय बाबासाहेबांचं होतं. दोन, शासनकर्ती जमात बना, अर्थात आपले आमदार झाले पाहिजे, आपलं खासदार झाले पाहिजे, आपले मंत्री झाले पाहिजे, आपलं सरकार बनलं पाहिजे, आपला प्रधानमंत्री बनला पाहिजे, शासनकर्ती जमात बनलं पाहिजे, हेही बाबासाहेबांच्या चळवळीचं दुसरं मुख्य ध्येय आहे. तिसरं ध्येय आहे संविधानाची अंमलबजावणी झाली पाहिजे, संविधानाचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, संविधानातले हक्क शाबूत राहिले पाहिजे, संविधानाच्या संदर्भातलं कार्य हा तिसरं बाबासाहेबांच्या चळवळीचं मुख्य ध्येय आहे. चौथं, ॲनिलेशन ऑफ कास्ट करणं, जातीव्यवस्था उद्ध्वंस करणं, हे एक बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं मुख्य ध्येय आहे. आणि पाचवं, लोकशाहीवादी मानवमुक्ती करणं आणि समता बंधुत्व न्यायावर नवा समाज आणि नवा राष्ट्र उभा करणं, या बाबासाहेब आंबेडकरांच्या पाच गोष्टी प्रमुख आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, ज्या त्यांच्या चळवळीचं ध्येय आहेत. आम्ही लोकांनी काही संविधानाचे अभ्यासक मिळून, ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे आहेत परभणीचे, हे आणि आम्ही सगळेच मिळून आम्ही वीस जुलैला छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय हितकारिणी संघ स्थापन करत आहोत. हे एक यंत्रणा आहे. आम्ही ठरवलं की संविधानाचा जनजागरण करायचं, संविधानाचं जे काम आहे बाबासाहेबांचे ते हाती आम्ही घेत आहोत आणि संविधानाच्या संदर्भामध्ये आम्ही वर्कशॉप घ्यायला सुरुवात केलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तेवीस जूनला आम्ही एक वर्कशॉप घेतला, पाच तासाचा वर्कशॉप होता, सिलेक्टेड बहात्तर लोक त्या वर्कशॉपला होते. आता आम्ही दुसरा वर्कशॉप चौदा जुलैला बारामतीला घेतला, त्याहीमध्ये बे त्रेचाळीस लोक होते, स चळवळीतील लोक आहेत. असं आम्ही महाराष्ट्रामध्ये पन्नास वर्कशॉप या वर्षामध्ये घेणार आहोत आणि या पन्नास वर्कशॉपच्या माध्यमातून संविधान काय आहे, संविधान कसं बनलं, संविधान सभेचा इतिहास काय आहे, संविधानामध्ये आपले हक्क कोणते आहेत. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या चाळीस वर्षाच्या लाईफमध्ये जे समाजासाठी जो संघर्ष केला हा संविधानिक संघर्ष आहे आणि त्यांनी ज्या डिमांड केल्या, आपल्याला संविधानिक हक्क अधिकाराची लढाई लढलेली आहे. सायमन कमिशन असेल, त्या अगोदर साऊथ बोरो कमिटी असेल, फर्स्ट राऊंड टेबल कॉन्फरन्स असेल, सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स असेल, सेकंड इंडिया ॲक्ट असेल, एकोणीसशे सदोतीसचं इलेक्शन असेल, क्रिप्स मिशन असेल, कॅबिनेट मिशन असेल, संविधान सभा असेल, या सगळ्या बाबीमध्ये बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी काही संविधानिक हक्क अधिकार मागितलेले आहेत. प्लस मायनस असेल, आमचा आकडा असा आम्ही काढत आहोत, जवळपास सत्तर संविधानिक हक्क अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला मागितले होते. त्यापैकी फक्त सात अधिकार संविधानात आले, त्रेसष्ट अधिकार आले नाहीत. तुम्ही स्टेट अँड मायनॉरिटी पुस्तक वाचा, या पुस्तकामध्ये भरपूर सारी आपल्याला हक्काधिकार दिसतील जे बाबासाहेबांनी संविधान सभेला मेमोरँडम दिलं आणि मागणी केली होती की हे हक्काधिकार आम्हाला द्या. तुम्ही थॉट्स ऑन लिंग्विस्टिक वाचा, तुम्ही What Congress Gandhi have done to the Untouchables हे पुस्तक वाचा, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट वाचा. हे वेगवेगळे पुस्तक जर बघितले आपण, यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलेले ग्रंथ आहेत यामध्ये हे सगळं विखुरलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने जे तेवीस खंड प्रकाशित केलेले आहेत त्यामध्ये ह्या सगळ्या बाबी आहेत. तर सात अधिकार आपल्याला संविधानात आले आणि त्रेसष्ट अधिकार बाकी आहेत. नानकचंद रत्तूला जे बाबासाहेब आंबेडकर म्हणत असेल, हा मी रथ इथपर्यंत आणलाय, तुमच्याच्यानं जर रथ पुढं घेऊन शक्य नसेल तर मागं जाऊ देऊ नका. याचा एक्झॅक्ट असा अर्थ अर्थ आहे की मी तुमच्यासाठी सात अधिकार मिळवलेले आहेत संविधानामध्ये, या सात अधिकाराचं रक्षण करा. जर तुमच्याच्यानं आठवा अधिकार, नववा अधिकार, दहावा अधिकार जर मिळवणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, कमीत कमी हे सात अधिकार शाबूत ठेवा, याचं रक्षण करा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपलं संविधान लागू झालं. आज आपण परिस्थिती एक चौऱ्याहत्तर वर्ष झाले, जे सात अधिकार संविधानामध्ये मिळाले त्याची व्यवस्थित या चौऱ्याहत्तर वर्षामध्ये अंमलबजावणी झालेली आपल्याला दिसत नाहीये, दिसत नाहीये अंमलबजावणी झालेली. त्रेसष्ट अधिकार वेगळे आहेत, त्याच्यासाठी आपल्याला लढायची आहे. आंबेडकर चळवळ काय आहे? सात अधिकाराचं रक्षण करून राहिलेल्या त्रेसष्टसाठी संघर्ष करणं म्हणजे आंबेडकर चळवळ आहे. आम्ही ठरवलं हे सात अधिकार काय आहेत हे वर्कशॉपच्या मार्फत लोकांना आपल्याला जागृती करावी लागेल. त्रेसष्ट अधिकार कोणते आहेत जे आपल्याला मिळालेले नाही आहेत, संदर्भात सकट आम्ही P P T power point presentation दाखवून आम्ही पी पी टी सादर करत आहोत प्रोजेक्टरवर आणि त्यामार्फत आम्ही ते त्रेसष्ट अधिकार दाखवत आहोत. आणि ते वर दिवसभराचं वर्कशॉप सुरू आहे की या माध्यमातून आम्ही त्रेसष्ट अधिकार कोणते आहेत जे आपल्याला मिळालेले नाहीत, बाबासाहेबांना कोणते अधिकार पाहिजे होते, तर ह्या सगळ्या बाबी आम्ही सखोलपणे त्या वर्कशॉपमध्ये मांडत आहोत. बाबासाहेबाबद्दल सांगितलं जातं, लोक म्हणतात संविधान बाबासाहेब म्हणले होते की मी पहिला व्यक्ती असे असं जर जाळेन, हे काय भानगड आहे? बाबासाहेब असं खरं म्हणलेत का? आणि म्हणाले असतील तर त्यामागे खरा इतिहास काय आहे? राज्यसभेमध्ये बाबासाहेबांनी भाषण केलेलं आहे, याचं काय एक्झॅक्ट म्हणणं आहे हेही आम्ही सविस्तरपणे संविधानाचा इतिहास सांगत आहोत. काय आहे, आपल्याला भरपूर साऱ्या संविधानाबद्दल गैरसमज झालेले आहे. संविधान सभेचा इतिहास आपल्याला समजून घ्यावा लागेल, संविधान काय आहे हे समजून घ्यावं लागेल. तर आपल्याला संविधानाचं काही लोक म्हणतात रक्षण करायचं, रक्षण करायचं करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? आज आपण बघितलं असेल, आज इंडिया आघाडीनं संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे म्हणून बौद्धांचे मतं, संविधान समर्थकांचे मतं हा त्यांच्या पारड्यात पाडून घेतली. काय संविधान खरंच धोक्यात आहे का? संविधान बदललं जाऊ शकतं का? ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आम्ही सविस्तरपणे वर्कशॉपमध्ये मांडत आहोत, पुराव्यानिशी मांडत आहोत, जेणेकरून की या संविधानाचं महाजागरण करण्याचं आम्ही काम हाती घेतलेलं आहे. बघा, संविधानामध्ये आर्टिकल सतरा एक अधिकार म्हणून सांगतो, ॲबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी. कायद्यानं संविधानानं अस्पृश्यता बॅन केली, अस्पृश्यता अघोषित केली, ही आम्ही निर्मूलन करत आहोत. इथून पुढे भारतामध्ये अस्पृश्यता नसेल. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. त्याच्या दुसऱ्या दिवशी सत्तावीस जानेवारीला जर एखाद्यासोबत अस्पृश्यतेचा व्यवहार झाला त्यांना काय करायचं? आर्टिकल सतराला इम्प्लिमेंट करण्यासाठी संसदेला कायदा करावा लागेल.
तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जरी संविधान लागू झाला असेल तर त्या पाच वर्षानंतर सिव्हिल ॲक्ट मानला एकोणीसशे पंचावन्नचा, त्यामध्ये थोड्या बहुत गोष्टी आल्या परंतु प्रॉपर आल्या नाही. अस्पृश्यता हा कायद्यानं गुन्हा जरी असेल पण एखाद्यानं जर अस्पृश्यता पाळली त्याच्यासोबत काय करायचं याचा कायदा उजळायला एकोणचाळीस वर्ष लागले. Atrocity Prevention Act, S C S T Atrocity Prevention Act एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणचाळीस वर्षानंतर ॲट्रॉसिटीवरचा ॲक्ट आलाय. म्हणजे आज हे आर्टिकल सतराचं इम्प्लिमेंट करण्यासाठी कायदा बनवाय संसदेला एकोणचाळीस वर्ष लागलेत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा जो रि रिपोर्ट आहे ते जर तुम्ही रिपोर्ट बघितला तर त्या क्राईमचा रिपोर्ट असं सांगतो की भारतामध्ये जेवढ्या मागच्या दोन तीन वर्षाचा जो सगळा रिपोर्ट जर बघितला की जेवढ्या ॲट्रॉसिटी दाखल होतात त्याच्यातल्या फक्त शहाण्णव टक्के आरोपी निर्दोष होतात, फक्त चार टक्के आरोपींना सजा होते. याचा अर्थ काय आहे? At S C S T Atrocity Prevention Act या कायद्याची सुद्धा अंमलबजावणी प्रॉपर होत नाही. म्हणजेच काय, आर्टिकल सतराची अंमलबजावणी प्रॉपर होत नाही. आर्टिकल सतराला इम्प्लिमेंट करण्यासाठी S C S T Atrocity Prevention Act आहे, परंतु त्याचीही शहाण्णव टक्के आरोपी निर्दोष सुटतात, म्हणजे त्याचीही अंमलबजावणी नाही. मी हे सांगत काय आहे की संविधानामध्ये आपल्याला हक्क मिळाला, त्याचं काय कंडिशन आहे आपल्याला समजून घ्यावं लागेल. संविधानामध्ये आपल्याला आरक्षण दिलं, आरक्षणाची काय कंडिशन आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. खाजगीकरणामुळे आरक्षण संपण्याच्या मार्गावर आहे. शिक्षणाचं खाजगीकरण असल्यामुळे शिक्षणातलं आरक्षण आपल्या संपण्याच्या मार्गावर आहे. जे आपल्याला हक्क अधिकार मिळाले तेही संपवून टाकण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळं आपण हे सात अधिकार कोणते आणि त्रेसष्ट अधिकाराचा हे संदर्भामध्ये मोठी जनजागृती करत आहोत. एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्याच ही हे करण्यासाठी, हे संविधानिक यंत्रणा उभा करण्यासाठी, हे वर्कशॉप घेण्यासाठी, हे प्रशिक्षण वर्ग घेण्यासाठी, हे चर्चासत्र घेण्यासाठी आणि संविधानाचा जागर करण्यासाठी, महाजागरण करण्यासाठी एका यंत्रणेची गरज आहे आम्हाला. आणि ती यंत्रणा आम्ही ठरवलं आहे या संविधानाचं काम करण्यासाठी येणाऱ्या वीस जुलैला संध्याकाळी सहा वाजता छत्रपती संभाजीनगरमध्ये जो मौलाना आझाद संशोधन केंद्र आहे येथे आम्ही भारतीय हितकारिणी संघ या सामाजिक संघटनेची स्थापना करत आहोत. आणि याचा एकच उद्देश राहील, हे जे संविधानाचं काम आहे, हे जे संविधानाचं जनजागरणाचं काम आहे, संविधानाचा इतिहास सांगण्याचं काम आहे, संविधानाचं प्रोटेक्शन करण्याचं काम आहे, संविधानामधले गैरसमज दूर करण्याचं जे काम आहे, हे सगळं आपण यामार्फत करणार आहोत. तुम्ही सर्व लोकांना मी आमंत्रित करतो की तुम्ही छत्रपती संभाजीनगरला सायंकाळी सहा वाजता मौलाना आझाद संशोधन केंद्रामध्ये सहभागी व्हावं. हे जे शताब्दी वर्ष आपण बहिष्कृत हितकारिणी सभेचं साजरं करणार आहोत आणि त्यासोबतच संविधानात समजून समजून घेण्यासाठी एक यंत्रणा उभा करणार आहोत, त्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.